घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक कंद दाखवितोय. बघा, ह्या कंदाचे पानं अशा प्रकारे आहेत. याला वराई कंद म्हणतात, डुकर कंद म्हणतात, जटाशंकर म्हणतात. जटाशंकर अशासाठी म्हणतात की ह्याच्या कंदावर खाली जटासारखे, शंकराच्या जटासारखे केस असतात म्हणून जटाशंकर म्हणतात. डुकर कंद अशासाठी म्हणतात की ह्याचा कंद काही शुद्ध करून खाल्ल्यानंतर डुकरासारखी ताकद येते. आणि गर्जन फळ अशासाठी म्हणतात, ह्याचं एक नाव दुसरं, हे गर्जन जास्त झाल्यानंतर हो का असे फळं लागतात हो का. आणि आबाळ जर नाही गरजलं तर ह्याला फळं लागत नाहीत, म्हणून ह्याला दुसरं नाव एक गर्जन फळ आहे. तर ह्याचा पहिला उपयोग तुम्हाला असं सांगतो मित्रांनो, हो का ही फळं आहे, तुम्हाला फळ बघा तोडून दाखवतो फळं तुम्हाला. हो ह्याला आता फळं तोडायला आलेले आहेत. हो का फळं, हो का हे असं मोठं सुपारी एवढं फळ होतं. ही फळ तुम्हाला गाईच्या, ज्या गाईला गोरं झालेले आहे त्या गोऱ्यात दुधामध्ये उगळून जर तुम्ही फळ खाल्लं तर तर त्या गाई त्या गाईला गोरं राहावं तर काय होतं, माता भगिनी आपल्या आईला लेडीजला त्या मु माता भगिनीला मुलगा होतो आणि कारवड जर असली तर मुलगी होती. तर ही अशी ह्या फळाचे वैभव आहे, गुणधर्म आहे. तर ही गर्भाशयाचे आजार असतील तर ही फळ तुम्हाला मधामध्ये उगळून जर खाल्ले तर गर्भाशयाचे आजार सर्व घालते. तर शक्तिवर्धकीसाठी जटाशंकर, डुकरकंद ह्याचे आपल्या आपल्या भागात निरनिराळे प्रकारचे नाव असते. तर आपण काय केलं आहे, इथं बघा एक लावलेलं आहे गाडगेत कंद लावलेला आहे, खाली कंद आहे बघा. हो का इकडं पण वेल आलेला आहे, इकडे शेंड्याला असे बारीक बारीक फळं आलेले आहेत त्याला. हो का बघा हे फळं, हे असे फळं आहेत. असा तौर येतो, ह्याचा एक वास एक सुगंधी राहतो. तर ह्या जटाशंकरचे जेवढं करील तेवढं मूल्य कमी आहे. तर तुम्ही ह्याचं काय करायचं मित्रांनो, असा मोठा फळ घ्यायचं आणि गाईच्या दुधात जर उगळून खाल्लं तरी चालतं आहे. असे तीन फळं जर खाल्ले तर खायचे कवा, मासिक पाळी चालू झाले कीच सहा दिवस खायचे. असे जर तुम्ही दोन तीन महिने जर खाल्ले माता भगिनीने तर आपला गर्भाशयाचे सर्व आजार निघून जातील आणि संतान होईल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.